Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क: 9960774786 आणि 8485877863. सोलापूर शहर आणि जिल्ह्याला यंदा पावसाने चांगले झोडपले. या संकटकाळात नेहमीप्रमाणे जाती धर्माच्या भिंती तोडून मदतीसाठी पुढे येणारी संस्था म्हणजे जमियत उलेमाई हिंद. या संस्थेने मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथील पूरग्रस्तांसाठी भरीव मदत कार्य हाती घेतले. संस्थेच्या वतीनं पूरग्रस्तांसाठी स्वतः भोजन तयार करून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आले. यासोबतच पिण्याचे पाणी आणि जीवनावश्यक वस्तूंचेही वाटप करण्यात आले. संकटाच्या या काळात जमियत उलेमाई हिंदच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेली तत्परता आणि मानवतेची भावना पूरग्रस्तांसाठी मोठा आधार ठरली आहे. या कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून समाजातील एकजुटीचे आणि परस्पर सहकार्याचे उत्तम उदाहरण या निमित्ताने पाहायला मिळाले.
सोलापूर जिल्ह्यातील जी पूरग्रस्त असतील, अडीअडचणीच्या समस्येमध्ये काही लोक सापडले असतील, सर्व धर्मियांसाठी सोलापूर जिल्ह्यातील जमियत उलमा हिंद सोलापूर यांचे मुस्लिम संघटना आहे. या संघटनेचं काम मी गेल्या कोविडपासून, कोविडच्या काळामध्ये जी काही लोक सापडली होती त्यांनासुद्धा त्यांनी त्या पॅकेटच्या रूपामध्ये अन्नधान्य त्यांनी पोच केलं होतं. मोहोळ शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी पोच केलं होतं. आणि आजही डिजिटल मीडियाच्याद्वारे त्यांना माहिती मिळाली की मलिकपेठ गावामध्ये या ठिकाणी पूरग्रस्त लोक वस्ती असतील, या लोकांची जेवणाची सोय या ठिकाणी बऱ्याच संघटनांनी केली होती. परंतु आज त्यांना माहिती मिळाल्यानंतर हेही संघटनेतील लोक माझ्या या राजनजी पाटील विद्यालयामध्ये जे लोक सुरक्षित स्थळी आहेत त्यांना अन्नधान्य या ठिकाणी जेवणाचं स्वतः बनवून व स्वतः मटेरियल विकत आणून या ठिकाणी ते बनवण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. तर मी माझ्या मलिकपेठ ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या मलिकपेठ ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने व माझ्या हिंदू लोकांच्या वतीने, हिंदू जमातीमधील सर्व पोटजातीतील लोकांच्या वतीने मी त्यांचं कर जोडून त्यांचं मी ऋणी आहे. माझं नाव गणेश मधुकर जगताप, सरपंच, ग्रामपंचायत मलिकपेठ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.